नमस्कार मंडळी, आज ना मंडळी एक आगळा वेगळा पदार्थ बनवलेला आहे. बघू शकताय मस्त झाला होता. माझ्या तर घरी सगळ्यांनाच खूप आवडला. पोटभरीचा नाश्ता म्हणू शकताय किंवा पिझ्झा बॉम्बसुद्धा म्हणू शकताय याला. तर आवडीप्रमाणे काही नाव दिलात तरी चालेल, पण अप्रतिम लागतो हा, चवीला सुद्धा भन्नाट लागतो. नक्की ट्राय करा आणि पौष्टिकसुद्धा आहे. जास्त काही वेगळं वापरलेलं नाही याच्यामध्ये. आपल्या गव्हाच्या पिठापासून हा पदार्थ बनवून तयार होतो. काही भाज्या वापरलेल्या आहेत. नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे तुम्हाला कळेलच. बघू शकताय इथं मी बटर लावलेलं आहे वरती थोडंसं आणि सर्व केलेलं आहे. जास्त काही वेगळं वापरायची गरज नाही याच्यामध्ये. आता इथं मी दोन वाट्या इतकं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर याच्यामध्ये थोडासा तुम्ही मैदासुद्धा मिक्स करू शकताय, पण मी थोडंसं गव्हाचं पीठच घेतलेलं आहे. तर आता इथं चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. थोडासा मी खायचा सोडा टाकलेला आहे याच्यामध्ये, एक चिमटीत बसेल इतका मी खायचा सोडा टाकलेला आहे. आणि आता इथं मी दही जे आहे ते दही घेतलेलं आहे, वाटीभर दही याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तर एक जीव करून घ्यायचं आहे, सगळ्याच पिठाला असं लागलं पाहिजे अशा पद्धतीनं आपल्याला चोळून याला घ्यायचं आहे किंवा लावून घ्यायचं आहे म्हणू शकताय. मग हलकं थोडं थोडं पाणी घालून याच्यामध्ये घट्टसर गोळा आपल्याला मळून घ्यायचा आहे. तर थोडं थोडं पाणी ॲड करा म्हणजे पातळ होणार नाही पीठ किंवा सैलसर होणार नाही. तर घट्टसर आपल्याला गोळा मळून घ्यायचा आहे. इथं बघू शकताय घट्टसर गोळा आता मळून झालेला आहे. थोडंसं तेल लावून बाजूला ठेवून द्यायचं आहे. इथं मी पनीर अगोदर किसून घेतलेलं आहे. पनीर नाही घातलं तरीही चालेल. गाजर मी बारीक चाकरला कट करून घेतलेला आहे. तुम्ही हाताने कटसुद्धा करू शकता चाकूने. तर इथं गाजर घेतलेला आहे आणि कांदा घेतलेला आहे. थोडासा जास्त झाला होता म्हणून मी थोडंसं बाजूला ठेवलेला आहे. तर आता इथं बघू शकता का कांदा, गाजर आणि आपलं पनीर घेतलेलं आहे. पनीर स्किपसुद्धा केलं तरी चालेल. इथं शिमला मिरची घेतलेली आहे. शिमला मिरची, गाजर आणि कांदा घेतला तरी चालेल. तुम्ही पनीर आणि चीज स्किप केलं तर तरीही चालेल. आता इथं मी मोजरेला जे पिझ्झाला चीज वापरतात ना ते घेतलेलं आहे. तर हे घा अवेलेबल असेल तर घालू शकताय, नाही घातलं तरी चालेल. आता इथं मोजरेला चीज घेतलेला आहे मी, त्याच्याने चव छान येते म्हणून. आणि आता काही बेसिक मसाले आपल्याला घालायचे आहेत. जे मसाले डब्यात तुमच्या अवेलेबल आहेत ना तेच मसाले याच्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. लाल तिखट घातलेलं आहे. थोडंसं कलर येण्यासाठी मी हळद वापरलेली आहे, तुम्ही नाही घातलं तरी चालेल. तर आता इथं चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. थोडंसं मीठ घालायचं आहे आपल्याला. आणि आता जरा लसूण वाटून घेतलं होतं मी, ते घालून घेतलेलं आहे याच्यामध्ये चव छान येण्यासाठी. तर आता ह्याला एकजीव करून घ्यायचा आहे. हाताने एकजीव केला तर लवकर होईल म्हणून मग मी चमचा बाजूला ठेवून दिला आणि हातानंच म एकजीव करून घेतलेला आहे, कारण पनीर खालती बसलेलं होतं तर एकजीव होत नव्हतं म्हणून मी हातानेच एकजीव करून घेतलेला आहे. इथं झाली स्टफिंग आतली भरून घ्यायची आपली रेडी. मग पीठसुद्धा आपलं भिजून झालेलं आहे, मस्त पीठ भिजून झालेलं होतं. थोडंसं मळून घेतलं हाताने एक अर्धा मिनटं मिनटं आणि यालासुद्धा बाजूला ठेवून द्यायचा आहे. आणि लिंबा इतका गोळा घ्यायचा आहे, आपलं लिंबू क केवढा असतं तेवढा गोळा घ्यायचा आहे आणि पिठात डीप करून हा गोल गोळा करून घ्यायचा आहे. जशी आपण चपातीला लाटी लाटतो ना तशीच लाटी लाटून घ्यायची आहे. लिंबा इतकाच गोळा घ्यायचा आहे मंडळी. बघू शकताय पिठात कोरड्यात डीप करायचा आहे आणि काठं जास्त लाटून घ्यायचे आहेत. तर एक्स्ट्राचं पीठ तर आपण काढून टाकणारच आहोत, ते पुढं चालून तुम्हाला दिसेलच. आता इथं बघू शकता हलक्या हाताने आपल्याला लाटी लाटून घ्यायची आहे. थोडंसं मोठी साईज करून घ्यायची आहे. बघू शकताय पुरी असते इतकी, तर पुरीच्या साईजची लाटी लाटून झाली की मग हे स्टफिंग याच्यामध्ये भरून घेणार आहोत आपण. बघू शकताय आता हे स्टफिंग याच्यामध्ये मस्त भरून घ्यायची आहे. तर चमच्याने मी दोन चमचे इतके भरून घेतले होते. तुम्ही आणखीन जर मोठे करायचे असेल तुम्हाला तर ते जास्त घालू शकता आतमध्ये स्टफिंग. तर तिथं मी पाण्याचा हात लावून घेत आहे किंवा पाण्याचं बोट लावून घेत आहे च चौकून. तर आता जे व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे असे दुमड करून घ्यायची आहे पिठाची या, आणि एक्स्ट्राचं जे पीठ आहे ते काढून टाकायचं आहे. अशा पद्धतीने व्हिडिओ दाखवते तसं मी मोडपून घ्यायचं आहे याला. आणि जे खालची बाजू आहे आपली ते सपाट करून घ्यायची आहे. तर बघू शकताय एक्स्ट्राचं पीठ आता इथं उरलेलं आहे, बघू शकताय मी ते सगळंच काढून पीठ टाकून देत आहे. तर अशाच पद्धतीने करायचं आहे आणि जे खालची बाजू आहे ते व्यवस्थित चिपकवून घ्यायची आहे आणि असं चपटं करून घ्यायचं आहे, ह्या गोळ्याला गोल ठेवायचं नाही. तर अशा पद्धतीने बाकीचेही मी असेच बनवून घेणार आहे. तर हे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे तुम्हाला कळेलच, कारण भन्नाट रेसिपी आहे. व्हिडिओ नक्की आवडेल तुम्हाला, तुमच्या घरातसुद्धा सगळ्यांनाच खूप आवडेल. कधीतरी असं चमचमीत झमझमीत खावं असं वाटतं किंवा वेगळं काहीतरी खावं असं वाटतं, तर थोडंसं तामझाम करायचं आणि मग अशा वेगळा पदार्थ बनवायचा आणि मग मस्त ताव मारायचा. इथं बघू शकता पिझ्झा बॉम्ब आता सगळेच मी बनवून घेतलेले आहेत. तर आता इथं मी अगोदरच तवा गरम करायला ठेवायचा आहे आणि खालच्या बाजूला अशा पद्धतीने पाण्याचा हात लावून घ्यायचा आहे. बघू शकता व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे खालची बाजू पाण्या पाणी लावून घ्यायची आहे पा खालच्या बाजूला. आणि आता इथं तवा ठेवलेला आहे गरम होण्यासाठी. तवा गरम झाला की मीडियम गॅस करायचा आणि सगळेच आता पिझ्झा बॉम्ब्सला पाणी लावून घेऊन याच्यामध्ये याच्यावर ठेवून द्यायचे आहेत. सगळेच पिझ्झा बॉम्ब असेच करायचे आहेत. आता जेवढं तुम्हाला भाजता येईल तवा उलटा करून भाजायचा आहे आपल्याला, तर तशा पद्धतीने ज जसं भाजता येईल तेवढं तुम्ही ठेवून घेऊ शकताय किंवा एक एक जरी करून भा भाजलात तरी चालेल. तर बघू शकताय मी इकडची बाजू ठेवून घेतलेली नाही, कारण इकडं भाजायला खूप हे होतं, तर म्हणून मग मी अशा पद्धतीचं ठेवून दिलेलं आहे. बघू शकताय एखादा अर्धा मिनटं झाला की लगेच आपल्याला याला गॅस तवा उलटा करून घ्यायचा आहे आणि असं गॅसवर भाजून घ्यायचं आहे. तर सगळेच पिझ्झा बॉम्ब असे मस्त चिपकलेले आहेत की ते पडत नाहीत. तर नॉनस्टिकचा तवा न घेता किंवा दोशाचा वगैरे तवा न घेता असा हँडलचा तवा असला की बरं पडतं भाजायला. तर अशा पद्धतीने मी भाजून घेत आहे. सगळेच पिझ्झा बॉम्ब्स अशा पद्धतीने भाजून घ्यायचे आहेत थोडं थोडं. तर आर अजिबात कच्चे वगैरे राहत नाहीत किंवा अजिबात पीठ वगैरे राहत नाही त्याला, मस्त भाजतात. एक एक करून व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे आपल्याला. मस्त असं डाग पडेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तर अप्रतिम लागतात चवीला. आता हे बघू शकताय खालची बाजू तर अगोदरच भाजून झालेली असते आपली, तर वरची बाजू पण अशाच पद्धतीने भाजून घ्यायची आहे. अप्रतिम लागते. वरी जरा बटर लावलेला आहे मी. तर अशाच पद्धतीने नक्की बनवून ट्राय करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना, त्यांना पण अशा नवनवीन पारंपरिक रेसिपी पाहायला मिळतील. परत भेटू परत अशा एका नवीन रेसिपी.